ट्रेनमध्ये किंवा प्लॅटफॉर्मवर मुंबईत बऱ्याचदा प्रसूती होत असते, पण अशा वेळेस जर नर्स आणि ती सुद्धा अत्यंत कुशाग्र अशी नर्स आपल्याबरोबर असेल तर ही प्रसूती योग्य पद्धतीने आणि व्यवस्थित होऊ शकते. असाच काहीसा प्रसंग घडला मुंबईच्या ठाकुर्ली ते डोंबिवली या स्टेशन दरम्यान, जेव्हा एका बाईला अचानक लेबर पेन झाले. ती तिथल्या तिथे ट्रेनमध्ये ट्रेनच्या बाकड्यावर झोपून गेली आणि त्यावेळेस संगीता पवार नावाची कोहिनूर हॉस्पिटलमध्ये काम करणारी एक सिस्टर तिथे होती. तिने जेव्हा बाईची साडी वर करून पाहिली तेव्हा लक्षात आलं की बाळ खरोखर डिलिव्हरी साठी तयार आहे, बाळ बाहेर यायला लागलेलं आहे आणि अशा वेळेस मग काय करायचं? train थांबवता येणार नव्हती, बाळ बाहेर आलं होतं. डिलिव्हरी केल्यानंतर या बाईने तिथल्या तिथे ट्रेनमध्ये बाळाची नाळ कापली आणि आईला आणि बाळाला सुरक्षित हॉस्पिटलकडे जाण्यासाठी मार्गस्थ केलं. अशीच ती धाडसी जी नर्स आहे ती आपल्याबरोबर आहे, संगीता पवार. नमस्कार मॅडम, एका चालत्या ट्रेनमध्ये तुम्ही डिलिव्हरी केली आणि तो तुमचा अनुभव आम्हाला तुमच्या तोंडून ऐकायचा आहे.
नमस्कार. मी कल्याणवरून train पकडली तर समोर माझ्या, मी ज्या सीटवर बसली तर त्या सीटच्या समोरच एक लेडी बसलेली जी डिलेवरीसाठी दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये निघाली होती टिटवाळ्यावरून आणि तिला पेन वाटत नव्हते, पण ती डिलेवरीसाठी तयार होती. ती स्लम एरियातून होती, त्याच्यामुळे तिला एवढंसं कळत नव्हतं की काय होतं आहे नक्की. पण जसं जसं कल्याण स्टेशन आलं तसं तिला पब्लिक म्हणालं की तुम्ही उतरा, खाली उतरा, पण ती उतरली नाही खाली, कारण तिला सरकारी दवाखान्यातच जायचं होतं. तिच्याकडे पैसे वगैरे नसतील कदाचित, ते मला माहीत नाही. पण ती जेव्हा जास्त रेस्टलेस झाली तेव्हा तिथेच झोपून गेली त्या सीटवर, अशी बाजूची ती पब्लिक.
अच्छा, म्हणजे तुम्ही जेव्हा बसलेला त्या समोरच्या सीटवरती झोपून गेले.
हां, माझ्या समोरच्याच अगदी सीटवरती बसलेली, त्याच सीटवरती झोपून गेली. तिचं मेम्ब्रेन रप्चर झालं, फ्लुइड सगळं निघालं. त्यानंतर मी लगेच उठून म्हटलं की आता ही डिलिव्हरी होणार आहे या बाईची. आणि मी ॲज अ नर्स, मी नर्स होती, मला माहिती होतं की आता ही डिलिव्हरी होणार, कारण ते प्रोग्रेस असतो डिलिव्हरीसाठी लेडीजचा, तो आम्हाला शिकवला जातो ट्रेनिंगमध्ये. त्याच्यामुळे मी ओळखून गेली की आता ह्या बाईची डिलिव्हरी होणार आहे. मी लगेच उठून त्या बाईला पोझिशन दिली, तिची साडीवर केली, माझ्या दोन्ही एल्बोने तिचे पाय सेपरेट केले. बघितलं तर बेबीचं क्राउनिंग म्हणजे हेड दिसत होतं. मग माझ्या हातात ग्लाउज वगैरे काहीच नव्हते, तरीसुद्धा मी त्या बेबीला सपोर्ट केला, डिलिव्हरी केली बाईची. पण जसं माझ्या बेबी हातात आलं, मला क्लिक झालं की आता कॉर्ड मी कशी कट करणार.
ॲक्च्युली आपण थोडंसं करून बघूया की समजा इथे बाई झोपलेली, आपण तुम्हाला प्रात्यक्षिक दाखवतोय की त्यांनी कशा पद्धतीने ते बेबी डिलिव्हर केलं. हे सीट आहे, इथे ही बाई झोपलेली आहे, अशा पद्धतीने हे बेबी बाहेर आलेलं आहे आणि त्याच्या म्हणजे तुम्ही बघितलं की तिचं डोकं खाली आलंय. या ना, आपण करूया. हां.
हे बेबी आहे, जस्ट बेबीचं डोकं एवढा पार्ट मला दिसत होता. मग त्या बेबीचा पार्टला सपोर्ट केला. दुसरी एक लेडी होती, तिला म्हटलं तुम्ही खाली सपोर्ट करा, म्हणजे जेणेकरून टिअर जाणार नाही, जखम अजून होणार नाही, इजा पेशंटला, बेबी डिलिव्हर इझिली होईल. मग जस्ट बेबीला सपोर्ट करून मी बेबी आउट केला. पूर्ण बेबी बाहेर घेतल्यानंतर जिथे इथे कॉर्ड अटॅच असतं, कॉर्ड प्लॅसेंटाला अटॅच असतो, प्लॅसेंटा पेशंटच्या उममध्येच होता. मग बेबी असं इथेच ठेवून मी माझ्या दुसऱ्या बाईला म्हटलं की माझ्या डोक्याचं क्लिपा काढा म्हणून.
ओके, हा, म्हणजे हे इथे बाळाला ती नाळ जोडलेली होती आणि त्याच्यानंतर आईच्या गर्भाशयात ती नाळ जोडलेली होती आणि आता तुम्हाला बेबी बाहेर आल्यानंतर तुम्हाला त्याला नाळेतनं वेगळं करायचं होतं.
हां, हो हो, हां. मग त्यावेळेला मी बाजूच्याच बाईला म्हटलं की माझ्या डोक्यावर क्लिपा आहेत त्या काढा. मग त्या तिने मला लगेच क्लिपा काढून दिल्या. दुसऱ्या बाईने सपोर्ट पण केला मला. मग आम्ही असं धरून ते कॉर्ड क्लॅम्प केलं पूर्ण ह्या क्लिपने.
ओके, हा, म्हणजे तुम्ही नाळेला ते क्लिप लावले आधी. हां हां,
असे क्लिप लावले. तोपर्यंत दुसरी एक बाई होती, तिने सुपरमॅक्स ब्लेड होतं तिच्याकडे, तिच्या पॉकेटमध्ये, ते तिने असं ब्लेड दिलं हातात, माझ्या हातात असं काढून दिलं ब्लेड.
ओके ओके, हां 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 हां,
लगेच ते जिने क्लिप लावलं त्याने सपोर्ट करून मग आम्ही हा कॉर्ड असा कट केला.
ओके,
हे कट करून मी बेबी म्हटलं तिथे माझी शॉल आहे ती घ्या इकडे जवळ जरा, असं करून बेबी त्या एका बाईच्या हातात दिला, पूर्ण रॅप केलं, ओपन करा.
हां हां,
बेबी रॅप केलं कारण बेबीला बाहेरचं टेम्परेचर सूट झालं नसतं. आम्हाला नर्सिंगमध्ये शिकवलं जातं हे सर्व, त्याच्यामुळे मला त्याची पूर्ण माहिती होती. तसं मी बेबीला पूर्ण कवर केलं व्यवस्थित पकडून, नीट असं घाईघाईतच केलं पण व्यवस्थित कवर करून बेबीच्या मदर होती पेशंटची, तिच्या हातात दिलं. आणि ती पेशंट झोपलेली होती, तिचा तो प्लासेंटा जी आपण मराठीमध्ये वार म्हणतो ती बाहेर काढली आणि एका कॅरी बॅगमध्ये दिली. त्यानंतर थोडंसं पुसून घेतलं, साडी तिची नीट करून नेक्स्ट स्टेशनला तिला उतरवलं खाली.
ओके. हॅट्स ऑफ सिस्टर तुम्हाला. तुम्ही ॲक्च्युली कोहिनूर हॉस्पिटलच्या सर्जरी डिपार्टमेंटमध्ये काम करतात.
हो, ऑपरेशन थिएटर.
प्रसूतीचा तसा तुम्हाला डे टू डे काही अनुभव नाहीये, पण मग कसं तुम्ही हे केलं, म्हणजे कशा पद्धतीने तुम्हाला वाटलं की तुम्ही ही डिलिव्हरी करू शकता?
ॲक्च्युली माझं ट्रेनिंग जरी होऊन बरेच दिवस झाले असतील तरीसुद्धा आम्हाला इथे वारंवार लेक्चर्स म्हणजे हे असतात, ट्रेनिंग होत असतात की कोणतं प्रोसिजर कसं करायचं वगैरे.
ट्रेनिंग होत असतं.
त्याच्यामुळे जरी आम्ही डिपार्टमेंटमध्ये काम करत असलो तरी इंडिव्हिज्युअल डिपार्टमेंटपेक्षा सर्व डिपार्टमेंटची माहिती, प्रोसिजर्स एक्सप्लेन करायला आमच्याकडे तसे ट्रेनर्स आहेत अवेलेबल आणि आम्हाला ते तसं शिकवत असतात वेळोवेळी. त्याच्यामुळे आम्ही जरी प्रॅक्टिकली हे नसलो तरी नॉलेज आम्हाला मिळत असतं त्याच्यावर. तेव्हा मला एवढं असं हे नाही वाटलं काय.
सिस्टर, ॲक्च्युली तुम्ही जेव्हा डिलिव्हरी करता तेव्हा अनेक गोष्टी म्हणजे रक्त असेल, पाणी असेल किंवा या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या तिथे पडतं आणि तुम्ही तर म्हणजे ग्लव्स नसतानाच्या हातामध्ये तशी डिलिव्हरी केली, तर मग तुमचे कपडे बिपडे खराब झाले, मग तुम्ही ते कसं मॅनेज केलं, कारण तुम्ही ऑफिससाठी निघाला होता?
हो, माझे कपडे खराब झाले, मग मी नेक्स्ट स्टेशनला जिथे डोंबिवलीला पेशंट उतरली तिथे त्या पेशंटसोबत मी उतरली आणि बाजूलाच वॉशरूम होता, प्लॅटफॉर्मला वॉशरूम असतात, त्या वॉशरूममध्ये जाऊन मी स्वच्छ हात वगैरे ड्रेस वगैरे जस्ट वॉश केला आणि नंतर नेक्स्ट train पकडून मी स्टेशनला तिथे train पकडली.
ॲक्च्युली डॉक्टर, मुंबईच्या train ह्या अशा खूप गर्दीच्या train असतात आणि ह्याच्यात तुम्हाला लकीली सकाळी ती डिलिव्हरी झाली. पण आपण जेव्हा सकाळ सकाळ उठून असा प्रसंग बघतो तेव्हा आपण धजावत नाही. सिस्टर असलात तुम्ही तरी सुद्धा अनेकदा सिस्टर्स म्हणतात की हे माझं काम नाही आहे, हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलं पाहिजे, म्हणजे जसं की काही झालं तर, इन्फेक्शन झालं तर. पण तुम्ही ह्या कशाचाच विचार न करता तुम्ही ही डिलिव्हरी केलीत, तर तेव्हा तुम्ही काय हेतू म्हणजे काय विचार होता तुमच्या डोक्यामध्ये?
मी विचार असा केला नाही, सिच्युएशन अशी होती की त्यावेळेला तिला हेल्प गरज होती, हेल्प म्हणजे मदतीची गरज होती आणि एक मदत म्हणून, आणि शिवाय मी एक नर्स होती, त्याच्यामुळे मी कसलाच विचार नाही केला की काही कॉम्प्लिकेशन येईल का किंवा काही हे होईल असं.
ओके, सांगावंसं वाटतंय की मुंबईच्या train ह्या खचाखच भरलेल्या असतात, विशेषतः ज्या कल्याण डोंबिवली इथून खूप सारी गर्दी असते. पण त्या बाईचं नशीब इतकं चांगलं होतं की सकाळी 5:45ची वेळ होती, बरोबर सिस्टर? सकाळी 5:45ची वेळ होती आणि त्या वेळात लकीली जागा मिळाली आणि सिस्टर डिलिव्हरी करू शकल्या आणि तुमच्यासारखी एक सिस्टर तिथे होती त्यामुळे ती डिलिव्हरी करू शकली. जेव्हा या महिला गरोदर असतात, अनेकदा त्या हॉस्पिटलसाठी ट्रॅव्हल करत असतात, तर अशा वेळेस ॲज अ सिस्टर म्हणून तुम्हाला काय वाटतं? तुम्ही जे ट्रेनमध्ये बघता की बाबा बायका अशा पद्धतीने प्रवास करतात ते नाही व्हायला पाहिजे किंवा या गोष्टी बायकांनी टाळल्या पाहिजेत, असं काय वाटतं तुम्हाला? तुम्ही पण ट्रॅव्हल करता म्हणून.
हो, ज्या वेळेला प्रेग्नंट असणाऱ्या बायका चेकअपसाठी हॉस्पिटलमध्ये जातात तर त्यांनी ॲडवाईस घ्यायला हवा की हो डॉक्टरकडून की साधारण किती दिवस लागतील किंवा मी काय काळजी घ्यायला हवी आणि किती दिवसापूर्वी मी ॲडमिट व्हायला पाहिजे, हे सर्व विचारून घ्यायला हवं. एज्युकेटेड बायका ह्याची काळजी घेत असतात, त्या अगोदरच त्याच्याबद्दल हे असतात, ॲक्टिव्ह म्हणजे जागृत असतात. पण ज्या सुशिक्षित नसतात, अशिक्षित असतात, त्यांना माहिती नसतं काय, त्यांना त्यांच्या कामामुळे विशेष वेळ मिळत नाही. पण अशा लोकांना पण ज्या गव्हर्नमेंट हॉस्पिटलच्या स्टाफ नर्स असतात, ज्या व्हिजिट करतात हॉस्पिटलमधून घरापर्यंत व्हिजिट करणाऱ्या असतात ANM nurses, त्यांनी थोडीशी दखल घ्यायला हवी की कधी त्यांना बोलवायचं किंवा कधी त्यांनी लक्ष द्यायचं स्वतःकडे, हे हेल्थ एज्युकेशन द्यायला हवं.
तुम्ही सिस्टर म्हणून म्हणजे लोकांना डॉक्टरवर भरोसा असतो, पण तुम्ही देवदूत ठरलेला आहात त्या बाईसाठी, तिची डिलिव्हरी झाली अशा पद्धतीने. तर म्हणजे आपण तुम्ही कुठल्याही काळजी न घेता हे सगळं केलं, तर म्हणजे तुम्ही जसं सांगितलं की तिला तुम्हाला फक्त मदत करायची होती, पण म्हणजे माणुसकीचा हा जो भाग आहे तुमच्या आयुष्यातला, तर तुम्ही यापूर्वी असं कधी अशा पद्धतीचं किंवा यासारखी मदत केली आहे का?
नाही, असं क्रिटिकल कंडिशन मी कधीच पहिली केली नाही मॅनेज. मी कसं कोणाला बारीक सारीक मदत केली, पण एवढं असं हा थोडासा जास्तच धीराचा विषय आहे.
ओके, पण मग आधी तुम्ही घाबरला होता डिलिव्हरी करताना, नंतर घाबर?
नाही, मला भीती नाही वाटली.
अच्छा,
भीती मला वाईट कोणतीच भीती नाही वाटली.
ओके. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की त्यांनी धैर्य दाखवलं आणि त्यावेळेस त्यांनी ती सिच्युएशन हँडल केली. बाळाचं क्राउनिंग होत होतं, मी कसं काय करू, माझ्या हातात ग्लव्ज नाहीत किंवा अशा गोष्टी त्यांनी केल्या नाहीत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जंतू संसर्गाची सुद्धा भीती असते बाळाला किंवा त्यांना, पण त्या क्षणी नैसर्गिकतःच आम्हाला सांगितलं डॉक्टरांनी की नैसर्गिकतःच काही गोष्टी असतात आणि त्या पद्धतीने जर डिलिव्हरी केली गेली तर बाळाला काही होत नाही. आणि इथे आणखीन मला सांगायचं आहे की आजकाल इन्स्टिट्यूशनल डिलिव्हरीजपेक्षा घरी डिलिव्हरी करणं, आणि ह्यापूर्वी जेव्हा अशा कुठल्याही पद्धती नव्हत्या तेव्हा महिला जंगलात जाऊन स्वतःची स्वतः डिलिव्हरी करत होत्या. पारधी समाजात आजही अशी प्रथा आहे की जिथे बाई स्वतःची डिलिव्हरी करते आणि दगडाने ती नाळ कापते. मला वाटते इथे तर सिस्टर होत्या त्या महिलेबरोबर, अत्यंत गरीब कुटुंबातली महिला होती, त्यामुळे तिने बिचारीने अट्टहास ठेवला की सरकारी रुग्णालयातच जाऊन डिलिव्हरी करायची, पैशाचा प्रॉब्लेम आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी आपण रजिस्टर केल्या पाहिजे. देवदूत म्हणून त्यांना सिस्टर भेटल्या. मला वाटतं की ही खूप मोठी गोष्ट आहे. अशा पद्धतीने बाळ ट्रेनमध्ये जन्माला आलं. मुंबईत अशा पद्धतीने अनेक छोटी बाळं ट्रेनमध्ये, प्लॅटफॉर्ममध्ये जन्माला येतात. तेव्हा सिस्टरने सांगितलेलं आहे की आपली डिलिव्हरीची तारीख ओळखून आणि त्या पद्धतीने तुम्ही ट्रॅव्हल करा. अनेकदा गरीब पेशंटना हे शक्य होत नाही आणि ही आपली खूप मोठी वाईट बाजू मला वाटते. 108 नंबरची ॲम्ब्युलन्स आहे, त्याच्यासाठी त्या मातांना मदत करते, त्याच्यात डॉक्टर असतो, सिस्टर असते, इतर सगळ्या गोष्टी असतात. तर लक्षात ठेवा, ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली नाही आहे त्यांना 108 नंबरच्या ॲम्ब्युलन्सची मदत घेण्यासाठी सुचवा. त्या ॲम्ब्युलन्सला खर्च येत नाही. Thank you. Thank you sister.